सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. फलटणमधील आंतरराष्ट्रीय केबी कंपनीकडे मागितलेल्या खंडणी प्रकरणी संशयित सनी काकडे याच्या विरोधात केलेल्या तक्रारीकडे पोलिसांचे दुर्लक्ष. केबी उद्योग समूहाकडे खंडणी मागितल्या प्रकरणी सनी घनश्याम काकडे विरुद्ध गुन्हा दाखल होऊन बहात्तर तास उलटले तरी फलटण शहर पोलिसांनी अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही. आरोपी मोकाट फिरत असून कंपनीच्या कर्मचाऱ्यांना धमक्या देत आहे. पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने कायदा व सुव्यवस्थेचा विश्वास उडत चालला असून केबी एक्सपोर्ट कंपनीने फलटणमधून स्थलांतर केले तर फलटण तालुक्यातील हजारो लोक बेरोजगार होतील, असा इशारा समूहाचे प्रसिद्धी प्रमुख हेमंत खलाटे यांनी दिला आहे. माण खटाव तालुक्यातील पोलीस प्रशासनाच्या खोट्या गुन्ह्यांची चौकशी करण्यासाठी राष्ट्रवादीचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. माण खटावचे पोलीस प्रशासन राजकीय दबावाखाली सामाजिक राजकीय कार्यकर्ते व पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल करत असल्याच्या निषेधार्थ पंधरा ऑगस्ट रोजी प्रांत कार्यालय दहिवडी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष किशोर सोनवणे यांनी लाक्षणिक उपोषण केले होते. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांनाही देण्यात आले आहे. वोट चोरी के खिलाफ सातारा काँग्रेसची स्वाक्षरी मोहीम. सातारा जिल्हा राष्ट्रीय काँग्रेसकडून खासदार राहुल गांधींच्या समर्थनार्थ वोट चोरी के खिलाफ मैं राहुल गांधी के साथ हूं या उपक्रमाअंतर्गत स्वाक्षरी मोहिमेला सुरुवात करण्यात आली. जिल्हा काँग्रेस भवन येथे जिल्हाध्यक्ष रणजित देशमुख यांनी स्वाक्षरी करून मोहिमेचा प्रारंभ केला. पुणे बंगळुरू महामार्गालगत पिरवाडी परिसरात असलेल्या वास्तू प्लाझा इमारतीत चोरीचा थरार, चोराचा चौथ्या मजल्यावरून पडून मृत्यू. पुणे बंगळुरू महामार्गालगत पिरवाडी परिसरात असलेल्या वास्तू प्लाझा इमारतीत शनिवारी पहाटे चोरीसाठी घुसलेल्या चोरट्यांचा डाव सतर्क नागरिकांनी वेळीच दाखवलेल्या धाडसामुळे फसला. यावेळी झालेल्या झटपटीत नागरिकांनी एका चोरट्याला पकडून बेदम चोप दिला, तर पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेला एक चोरटा चौथ्या मजल्यावरून पडून जागीच ठार झाला. या दरम्यान पसार झालेल्या एका चोरट्याला पोलिसांनी अवघ्या काही तासात जेरबंद केले. दरम्यान चोरट्यांनी केलेल्या हल्ल्यात जवान वैभव जाधव हेही जखमी झाले आहेत. या थरारक घटनेने सातारा शहर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. इमारतीवरून पडून ठार झालेल्या चोरट्याचे नाव वेदांत शांताराम अरोडे वय तेवीस असे आहे. महेश दत्तात्रय मंगळवेढेकर वय पंचवीस, दोघे राहणार मंचर जिल्हा पुणे असे नागरिकांनी पकडून चोप दिल्याने जखमी झालेल्या चोरट्याचे नाव आहे. तर पोलिसांनी अभिजित सोमनाथ बेडकर वय बावीस राहणार मंचर याला पकडले आहे. या प्रकरणी प्रकाश बाबुराव घारगे वय बावन्न राहणार वास्तू प्लाझा पिरवाडी सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर अनोळखी महिलांना देऊ नका लिफ्ट. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्ग तसेच राज्य मार्गावर एखादी महिला वाहनांना हात करून लिफ्ट मागत असते. तिला कोणी मदत केली तर काही अंतरावर गेल्यावर गाडी उभी करायला सांगून लुटमार होत आहे. यामध्ये त्यांची साखळी असण्याची शक्यता आहे. त्यामुळे अनोळखी महिलांना लिफ्ट देऊ नका असे आवाहन केले जात आहे. एन एच आर एम कर्मचाऱ्यांचा उद्यापासून बेमुदत संप.
राष्ट्रीय आरोग्य अभियानात कार्यरत कर्मचाऱ्याचे शासन सेवेत समावेश करून घेण्याचा शासन निर्णय काढण्यात आला आहे. मात्र शासन दरबारी आवाज उठूनही या निर्णयाची अंमलबजावणी आणि अन्य मागण्या मान्य न झाल्याने राष्ट्रीय आरोग्य अभियानात कार्यरत राज्यातील अधिकारी कर्मचारी मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट पासून बेमुदत संपावर जाणार असल्याची माहिती राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीचे राज्य समन्वयक विजय गायकवाड यांनी दिली. राष्ट्रीय सुशिक्षित बेरोजगार संघटनेच्या शाखेचे कराड येथे उद्घाटन. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून कराड येथील आदर्श कॉलनी सूर्यवंशी मळा येथे राष्ट्रीय सुशिक्षित बेरोजगार व स्वयंरोजगार संघटनेच्या शाखेचे उद्घाटन पत्रकार मुस्कान तांबोळी यांच्या हस्ते करण्यात आले. राष्ट्रीय सुशिक्षित बेरोजगार व स्वयंरोजगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष इम्रान मुल्ला म्हणाले, या भागातील तरुण तरुणी या शिक्षण घेऊन बेरोजगार आहेत, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ही संघटना काम करणार आहे. हॉटेल व्यावसायिकाच्या घरात विसावा नाका परिसरात सुमारे दीड लाखांची घरफोडी. साताऱ्यातील विसावा नाका परिसरातील अक्षय किशोर वय एकतीस यांच्या घरातून अज्ञात चोरट्यांनी रोकड व तीन तोळ्याचे दागिने याचा सुमारे दीड लाखांचा ऐवज चोरून नेला आहे. ही घटना दिनांक तेरा ऑगस्ट रोजी रात्री घडली. त्यांच्या घराचा कडी कोंडा तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केला. घरातील तीन तोळ्याचे दागिने आणि पंचेचाळीस हजारांची रोकड त्यांनी चोरून नेली. साताऱ्यात मंगलमूर्ती हॉस्पिटलच्या पार्किंग मधून दुचाकीची चोरी. साताऱ्यातील मंगलमूर्ती हॉस्पिटलच्या पार्किंग मधून राजेंद्र शामराव शिंदे, राहणार सोनगाव, क्षेत्रमावली, सातारा यांची दुचाकी एम एच अकरा बी जे झिरो तीन चौऱ्याऐंशी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना दिनांक चौदा ऑगस्ट रोजी घडली आहे. शिंदे यांनी त्यांची दुचाकी व्यवस्थित हँडल लॉक करून पार्क केली होती, तरी सुद्धा अज्ञात चोरट्यांनी हँडल लॉक तोडून त्यांची दुचाकी चोरून नेली. याबाबतची नोंद सातारा शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. चोराडे फाटा रायगाव रस्त्याची दुर्दशा, ठेकेदाराचे दुर्लक्ष. खटाव तालुक्यातून जात असलेल्या मल्हारपेठ पंढरपूर राज्य मार्गावरील मल्हारपेठ ते मायणी या साठ किलोमीटर रस्त्याचे कॉन्क्रिटीकरणाचे काम अत्यंत संथगतीने सुरू आहे. चोराडे फाटा ते रायगाव रस्त्यावर वाहन चालक व स्थानिक नागरिकांना या रस्त्यावरून चिखलातूनच मार्ग काढून प्रवास करताना कसरत करावी लागत आहे. संबंधित ठेकेदार आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांस स्थानिक ग्रामस्थांनी वारंवार सूचना करून रस्त्यावर ताबडतोब मुरुम टाकून रस्ता व्यवस्थित करून द्यावा. रस्त्यावरील चिखलामुळे प्रवास करताना जीव मुठीत धरून गाडी चालवावी लागत आहे, तरीही ग्रामस्थांच्या मागणीकडे संबंधितांकडून गांभीर्याने लक्ष दिले जात नाही. चाफळ विभागात जाधववाडी गावात भरवस्तीत घुसून बिबट्याने केलेल्या हल्ल्यात चार शेळ्या ठार. चाफळ विभागात बिबट्याच्या हल्ल्यात जाधववाडी तालुका पाटण येथील समीर रामचंद्र जाधव यांच्या चार शेळ्या ठार झाल्याची घटना घराशेजारी असलेल्या घराशेजारी असलेल्या जनावरांच्या शेडमध्ये घडली आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शेतकऱ्यांचे पशुधन यामुळे धोक्यात आले असतानाच आता बिबट्या मानव वस्तीत शिरून हल्ला करू लागल्याने वन विभागाने आता तरी बघाची भूमिका पार न पडता ठोस उपाययोजना कराव्या अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. महाबळेश्वरात पावसाची धुवाधार बॅटिंग, चोवीस तासात एकशे त्रेचाळीस मिलीमीटर पाऊस. महाबळेश्वर पर्यटन स्थळी पंधरा दिवसानंतर पावसाचे दमदार पुनरागमन झाले आहे. गेल्या दोन दिवसांपासून पावसाने चांगलाच जोर धरला असून रविवारी सकाळी साडेआठ पर्यंतच्या चोवीस तासांमध्ये एकशे त्रेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. शनिवार व रविवार दिवसभर पावसाची धुवाधार बॅटिंग सुरूच होती. या पावसात पर्यटकांनी पर्यटनाचा आनंद लुटला. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी.
घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी, फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.